लखोजीची पोरगी ती लख तिचा प्रकाश, लखोजीची पोरगी ती लख तिचा प्रकाश, घोडस्वारी तलवारबाजी सगळ्यांमध्ये झकास, घोडस्वारी तलवारबाजी सगळ्यांमध्ये झकास. अव मंडळी म्होर ऐका, वय वय म्होर म्होर. तर काय म्हटलं म्या? लखोजीची पोरगी ती लख तिचा प्रकाश, लखोजीची पोरगी ती लख तिचा प्रकाश, घोडस्वारी तलवारबाजी सगळ्यांमध्ये झकास, घोडस्वारी तलवारबाजी सगळ्यांमध्ये झकास. भोसल्यांची सून झाली, बसली शहाजींच्या मनात. अव राज म्हणा राज, वय वय शहाजी राजांच्या मनात. पण मंडळी, तो गुलामीचा वखूत अन राज आपलं शहाजी राज मुघलांचं सरदार, त्यांनाही या गुलामगिरीची प्रचंड चीड. मग काय, भोसल्यांची सून झाली, बसली शहाजींच्या मनात. गुलामीची पगडी होती तिच्या पक्की ध्यानात. कशी तोडावी ही गुलामीची जंजिरे आणि कसा करावा स्वराज्याचा वटवृक्ष उभा, त्या माय माऊलीकडून शिकावं. जसं एखादं फळ घेण्यासाठी कास्तकार जमीन नांगरतो, भुसभुशीत करतो, तसंच काहीसं या माय माऊलीनं स्वराज्यासाठी जमीन भुसभुशीत करून त्यातून रचलं एक साम्राज्य, स्वराज्य. जहागीरदारी होती, परंतु शहाजीराज मुघलांचं मांडलिक. करावं काय समजेना. आणि त्यात मग एक चांगली बातमी आली. काय झालं, काय झालं? शंभू महादेव पावलं. ह्या राजाच्या राणीनं एक रत्न जन्माला घातलं, जन्माला घातलं, जन्माला घातलं, एक रत्न जन्माला घातलं. काय मंडळी, काय मंडळी? अरे एक रत्न जन्माला घातलं, जन्माला घातलं. चला चला, लखोजीची पोरगी ती लख तिचा प्रकाश, लखोजीची पोरगी ती लख तिचा प्रकाश, घोडस्वारी तलवारबाजी सगळ्यांमध्ये झकास, घोडस्वारी तलवारबाजी सगळ्यांमध्ये झकास. मग मंडळी, पुढं ऐकायचं नवा? माझ्या राजाचा जन्म झालाय, तर मग ह्याच्या पुढचं राजांच्या जन्माच्या दिवशीच ऐकू ना. तोपर्यंत धन्यवाद.